कल्याण कसारा मार्गावरील जीर्ण झालेल्या रेल्वे पुलाला रविवारी मोठे भगदाड पडले. तसेच हा पूल कोसळता कोसळता वाचला आहे. या पुलाचे काम गेल्या 4 वर्षापासून सुरू आहे. त्यामुळे येथून एकेरी वाहतूक सुरू असून बाजूला केवळ बांधकामाचे स्ट्रक्चर उभे केले आहे. प्रत्यक्षात काम कासवगतीने सुरू आहे. त्यातच मुसळधार पावसामुळे जीर्ण झालेल्या पुलाला भगदाड पडले. परंतु ही घटना घडली त्यावेळी पुलावर एकही वाहन नव्हते, अन्यथा मोठी दुर्घटना झाली असती. मिळालेल्या माहितीनुसार कल्याण कसारा मार्गावरील कसारा रेल्वे स्थानक परिसरातील रेल्वे पुलाच्या उभारणीचे काम 4 वर्षापूर्वी हाती घेण्यात आले होते. मात्र रेल्वे प्रशासनाने वाहतुकीसाठी पर्याय उपलब्ध न करता जीवनमान संपलेल्या पुलावरूनच एकेरी वाहतूक सुरू ठेवली. हा पूल कमकुवत असूनही रेल्वे अधिकारी व ठेकेदाराने त्याकडे दुर्लक्ष केले आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग अखत्यारीतील जुन्या आग्रा महामार्गावरील ब्रिटिशकालीन ओलांडा पुलाचे काम गेल्या 5 वर्षापासून रडत रखडत सुरू आहे. या पुलाचे काम देखील दुरुस्तीच्या नावाखाली रेंगाळत चालले आहे. एक महिन्यात काम पूर्ण करण्याचे अधिकाऱ्यांनी केलेले वक्तव्य हवेत विरले आहे. या कामाला ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे 3 महिन्याचा काळ लोटला आहे. पश्चिमेकडील नागरिकांचा तुटलेला संपर्क लक्षात घेता सार्वजनिक बांधकाम विभागाने ओलांडा पूल वाहतुकीस खुला करण्याची मागणी पुढे येऊ लागली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.